मित्रांनो नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, कर्मचाऱ्यांना पदोन्नती दिल्यानंतर वेतन निश्चिती करताना एक वेतनवाढ देण्याबाबत एक महत्त्वपूर्ण परिपत्रक वेतन निश्चिती नियमामध्ये सुधारणाबद्दलचं आलेलं आहे. त्याबद्दलची सविस्तर अपडेट या व्हिडिओमध्ये आपण घेऊन आलेलो आहोत. तेव्हा मित्रांनो, व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, कर्मचाऱ्यांना पदोन्नती दिल्याच्या नंतर एक वेतनवाढ देण्याबाबत राज्य शासनाच्या ग्रामविकास विभागाकडून दिनांक वीस मार्च दोन हजार चोवीस रोजी एक अत्यंत महत्त्वपूर्ण शासन परिपत्रक निर्गमित करण्यात आलेलं आहे. ग्रामविकास विभागाच्या दिनांक सव्वीस सप्टेंबर दोन हजार तेवीस रोजीच्या शासन निर्णयानुसार राज्यातील जिल्हा परिषदेतील प्राथमिक शाळांमधील पदवीधर शिक्षकांना पदवीधर प्राथमिक मुख्याध्यापक अथवा केंद्र प्रमुखपदी पदोन्नती दिल्याच्या नंतर वेतन निश्चिती करताना एक वेतनवाढ देण्याची बाब नमूद आहे. सदर निर्णयाचा संदर्भ घेऊन दिनांक वीस मार्च दोन हजार चोवीस रोजी ग्रामविकास विभागाकडून परिपत्रक निर्गमित करण्यात आलेला आहे. सदर परिपत्रकामध्ये नमूद करण्यात आले आहे की वरील नमूद शासन निर्णय आदेशाच्या दिनांकापासून पदोन्नतीनंतर वेतन निश्चिती करताना वरील नमूद कर्मचाऱ्यांना एक वेतन वाढ लागू असेल, त्याऐवजी सदर शासन निर्णय पदवीधर प्राथमिक मुख्याध्यापक व केंद्रप्रमुख या पदावर पदोन्नती मिळाल्याच्या दिनांकापासून सदर वेतनवाढ लागू असणार असल्याची सुधारणा प्रस्तावित आहे. त्या अनुषंगाने ग्रामविकास विभागाकडून विहित नमुन्यात माहिती मागविण्यात आलेली आहे. यामध्ये संवर्ग, मंजूर पदे, कार्यरत पदे, सेवानिवृत्त पदे तसेच पदोन्नती मिळाल्याच्या दिनांकापासून वेतनवाढ मिळाल्याच्या वार्षिक वाढीव आर्थिक भार इत्यादी माहिती मागविण्यात आलेली आहे. आणि या संदर्भात ग्रामविकास विभागाकडून दिनांक वीस मार्च दोन हजार चोवीस रोजी निर्गमित करण्यात आलेला सविस्तर परिपत्रक आपण इथं दाखवत आहोत, तुम्ही पाहू शकता. तर मित्रांनो, ही आनंदाची बातमी आपल्या मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटूया मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.